नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण बघणार आहोत कर्नाटक राज्यातील कांद्याचे कांदा बाजार भाव. या ठिकाणी महाराष्ट्रापेक्षाही जास्त बाजारभाव कर्नाटक राज्यामध्ये मिळत आहे. तर आपण भाव बघणार आहोत या ठिकाणी काय बाजारभाव मिळत आहे. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. दावणगेरे या ठिकाणी व्हरायटी ओनियन. या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी एक हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त चौतीसशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण तेहतीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे शिमोगा. या ठिकाणी व्हरायटी आहे ओनियन. या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी दोन हजार रुपये क्विंटल भेटलेला आहे, जास्तीत जास्त तीन हजार रुपये क्विंटल आहे आणि सर्वसाधारण अडीच हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे उडुपी, व्हरायटी ओनियन. या ठिकाणी बाजारभाव भेटला आहे कमीत कमी चौदाशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त एकवीसशे, तर सर्वसाधारण दर भेटलेला आहे अठराशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, महाराष्ट्रापेक्षाही जास्त बाजारभाव कर्नाटक राज्यामध्ये मिळत आहे. तर चला भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेती बाजारभाव या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.